G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट. मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
राम राम मित्रांनो, आपण कर्जत तालुक्यातील डिकसळ या गावामध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर कर्जत नगर रस्त्यावरील बीड अमरापूर बारामती या रस्त्यावरील हे अतिशय राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं गाव आहे आणि जिवंतपणा या गावामध्ये आहेत. आणि कर्जत जामखेड विधानसभेचं या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण या ठिकाणी या परिसरातील नागरिकांचं काय मत आहे, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, ते या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पारावर नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. हे भाऊ उभारला, आधी त्यालाच विचारू सगळ्यात पहिलं. बरं, आता काय निवडणूक सुरू आहे, काय परिस्थिती, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत,
काय आता दोन्ही चालू आहेत आता टप्पन म्हणल्यानंतर काय आहे आता कोणाची?
म्हणजे असं एक कोणाची हवा नाही, फाईट टाईट आहे.
हा एक कोणाची हवा, हा दोन्ही कोणचं होऊ शकतंय त्याचं काय?
बरोबर आहे. साधारण मतदारसंघासाठी कोण चांगला आमदार होऊ शकतो, राहू शकतो?
दोन्ही तर कोणचा होऊ शकतो अजून सांगू शकत नाही, पण झाल्यानंतर होऊ शकतंय, कोणी पण होऊ शकतं, दोन्हीपैकी एक होऊ शकतंय. पण
बरं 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 बरं. साधारण या परिसरातले काय प्रश्न वगैरे काय?
पोझिशन तर काय म्हणजे आता कसं आहे, दोन्हीच्या इश्यू आहे, त्यामुळे मग कोणचा होऊ शकतो ह्या गॅरंटी नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरं, पण फाईट आहे दोघांमध्ये.
हा दोघांमध्ये फाईट आहे.
साधारण कोणतं सरकार राज्यामध्ये सत्तेवर येईल असं वाटतं?
आपल्या सत्यामध्ये सरकार म्हणलं तर भाजपच पाहिजे.
बरं बरं, कशामुळं काय?
हां, आपल्याला म्हणजे कामं चालू टोटल सरकार आहे पुढं, मोदी सरकार आहे, त्यामुळं लाडकी बहीण योजना आहे, हा सवलत आहे.
लाडकी बहीण योजना आहे, पुन्हा आता एस टीमध्ये सवलत आहे, पीक विमा आहे, शेतकऱ्यांना माफी आहे, त्यामुळं भाजपचं सरकार चांगलं का राष्ट्रवादी
हा हा आता मग त्यातून आता दोन्हीतून आता कशी फाईट होईल, कसं कोणाचा आमदार होईल, कोणचा काय.
हे सांगता नाही. बरोबर आहे, बरोबर. ही काही तर आपण कार्यकर्त्यांना कोणी काय काय केलंय? हां
रोहित दादानी आमचं ऑपरेशन केलं मम्मदवाडीला, चांगलं दिसतंय आम्हाला डोळ्याचं ऑपरेशन.
हां, कशाचं ऑपरेशन केलं? बरं बरं बरं, मी तू मोतीबिंदूच.
हा, आणि तेलाचा डबा चोवीसशेला झाला, दीडशे रुपये पावणे दोनशे रुपये किलो तेल, एकशे दहा रुपये किलो डाळ हरभऱ्याची.
बरं, लाडकी बहीण आहे ना योजना
लाडकी बहीण संपलं,
काय इकडं तिकून हे
संपली,
ते कोण आलं आणि इकडे गेलं.
करायचं आणि इकडं जातंय. हा, तिकून
काय खरं नाही ना?
हा, काय खरं आहे
वरून येतं आणि इकडं जातंय आमचं.
कवर देतील वाटतं पैसे, कवर पैसे मिळतात.
सांगा बरं आता. आता काय माहिती कवर भेटतात ती आपल्याला, तरी काय सांगता येते.
होय.
हा, रोज महागाई वाढली, रोज झालाय तीनशे रुपये रोज, तीनशे
हा, महागाई वाढली.
रोज आम्हाला
पाण्याची
रुपये रोज.
का
आणि
कशी परिस्थिती ताई? पाण्याची पाण्याची परिस्थिती कशी
का
पाण्याची परिस्थिती आहे बरी
गावात?
आता सध्या आहे
आता सध्या.
बरं, दुष्काळात कोण पाणी देते काय?
चांगले, पण आता उन्हाळ्यात काय मग रोहित दादा देतात.
आ, दादानी आम्हाला पाणी दिलं तसं नाही काही.
टँकर यायचे ना?
हा, टँकर.
हा, टँकर येत होते.
बरं बरं, अजून कोणाचे टा टँकर यायचे का गावात?
नाही, कोणाचे
आ-
फक्त फक्त रोहित.
नाहीत, कोणाचे येतात तेव्हा? रोहित दादाचेच येतात.
हा, आडात टाकायचे तिथं पण अं, तुझं माझं काय करावा?
कुठं पाणी टाकायचे, आडात का या? बरं
तीनशे रुपये रोजानी रोज खुरपायला जात होतो आम्ही.
पाणी कधी आणायचं?
हा, दिवाळ्या सुद्धा नाही केल्या आम्ही. काय करावं या महागाई?
रोज आम्हाला खुरपाय जावं लागत.
हा.
दिवाळी सुद्धा करता नाही आली महागाई.
काय काय महागाईमुळे कशी करायची दिवाळी?
आजी, तुला काय वाटते?
मला मला काय नाही वाटत, माझी पोरं सर्व्हिसला आहेत.
हा का, बर बर.
हा, मी क- खरं बोलते.
हा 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 बर. ए छाया ताई या इकडे.
रोहित दादाने आमच्या गावासाठी चांगलं केलंय. रोहित दादाने रस्ता बांधून दिलाय. रोहित दादाने पाण्याची सोय केली.
बर.
गेल्या पाच वर्षापासून रोहित दादाने सायकली मुलांना शाळेत कंपाशी वाटून दिल्यात.
त्यामुळे तू खुश आहे?
हा, मी खुश आहे. चांगलं केलंय रोहित दादांनी गावाला.
ह्यो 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 छोटा मुलगा, ह्याला मतदान अधिकार नाही, पण ह्यो खुश आहे. चला.
एक नंबर.
चांगलं काम आहे.
चांगलं काम आहे.
बरं बरं.
ऐकून घ्या, रामसिंग जे केलं रोहित पण क- कवा नाही केलं. पाईपलाईन आम्हाला पाणी नाही, पे आम्हाला पे प्यायला पाणी नाही बरं का, आम्हाला प्यायला पाणी नाही. रामशिंदे आणली ती चार नको पण पाईपलाईन आणली ती.
पाईपलाईन. चालेल, आता आपण त्या भावांना विचारू.
ऐकून घ्या, मग ती मग पाईपलाईन झाली का नाही झाली ना? ओके.
रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती राहील? कोणाला हवा आहे?
परिस्थिती हवा अजून अजून आठ दिवस काय कोणी सांगू शकत नाही, कारण आज किती तारीख आहे?
आज तारीख
आठ दिवस सांगू शकत नाही.
बर.
आज तारीख किती?
ते सांगता येत.
आज नाही सांगू हा, का चौका होईल.
फाईट एकदम काट आहे पण. बरं बरं, चौका.
हा, काय अडचण नाही.
घासून होणार.
हा.
काय तसंच लय सांगता येत नाही.
हा, म्हणजे दोन्ही बी आहे.
शेतकऱ्यांना हा.
कोणी म्हणते कोणी म्हणते तुतारी, कोणी म्हणते कांबाळ, त्याच्यामुळं घासून चालणार.
हम्म. बरं, आता शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे सध्या? दुधाची काय परिस्थिती आहे?
आहे त्यांच्या समज आपल्याकडे नाही दूध म्हणा पण.
नाही ना? होय, दुधाची काय परिस्थिती?
मी स्वतः माझ्या गाय बावन्न हजार घेतलं होते, मी तिसऱ्याला गाय ऐकलेत.
अडचण आहे.
हा.
हा, बोला.
कारण दुधाचा बाजारच कमी होता.
ही भाऊ आले आता, बोला बोला. हा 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 चला.
प्रश्नाचं आपण उत्तर दिलं पाहिजे ना.
बोला.
काय परिस्थिती आता? रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय वाटतं?
काय चाललंय ते?
आमच्या या कर्जत जामखेडमध्ये असं म्हणणं आहे की फक्त आम्हाला पाणी पाहिजे, फक्त एवढंच पाहिजे.
बरं बरं
दुसरं कुठले म्हणणं नाही आमचं.
कोणता निवडून द्यायचं हे सांगा ना त्यांना.
तसं कसं काय सांगता येईल? कोणता निवडून द्यायचं बरं आहे का आता?
बरं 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 असू दे, बरोबर आहे, ती बोलते ती बरोबर आहे. हा, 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 हा. बरं, आता काय अं, कसलं पाणी पाहिजे म्हणजे शेतीला का प्यायला? हा, सांगा.
डिक्सलमधून डिक्सलमधून राम शिंदेला एक नंबर मतदान होणार, कारण का आता लोकसभेला विधानसभेला आम्ही काय केलं, विधानसभेला आम्ही एकशे तीस मतांनी ने- आपलं विखेला निवडून एकशे तीस मतांनी लीड दिली.
लीड दिली.
त्यामुळे आमच्या गावात तर राम शिंदे पक्का आहे.
बरं, काय म्हणते ही म्हणते राम शिंदे.
मग आता त्यांचं काय असेल?
तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला बोला ना, तुमचं काय म्हणणं आहे ती.
तुम्हाला काय वाटतं, लीड मिळेल राम शिंदेला गावातून?
मिळेल ना.
मिळेल ना? बरं, यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
रोहित पवारने काहीच नाही केलं.
चला, अजून इकडे बोलूया. तु- बरं, काय आता अं, राम शिंदे तर रोहित पवार आहेत.
अ, राम शिंदे.
बरं, कशामुळे?
जो आपण ह्या रोडला थांबलोत ना, हा रोड पण राम शिंदे साहेबांचा. आणि जलयुक्त शिवाराच्या डिक्सळमध्ये काम असे भरपूर झालेले आहेत. आमच्या गावाला आधी एक म्हणजे पाण्याची भरपूर टंचाई होती भरपूरमध्ये. ते राम शिंदे साहेब ज्यावेळेस जलसंधारणाचे मंत्री होते त्यावेळेस त्यांनी असं भरपूर केलेलं आहे. आणि ही जी पुन्हा ही रोडची ही राम शिंदे साहेबांची.
बरं, तुम्हाला काय वाटतं, रोहित पवार, राम शिंदे?
राम शिंदे.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
राम शिंदे.
कशामुळे काय?
काम जलयुक्त शिवाराची चांगली कामं, आमच्या गावात चांगली कामं झाली.
रोहित पवारांनी बी केलेत ना काम?
आमच्या गावात आलाच नाही तो.
नाही ना?
काय काम कामच नाही केले आमच्या गावात. जे केले असेल ते घरगुती केले असेल.
डिकसळ शेटेवाडी.
आपण कर्जत तालुक्यातील डिकसळ या गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी काही युवक आहेत, त्यांच्याशी संवाद साधलाय. कोणता उमेदवाराची काय परिस्थिती या ठिकाणी जाणून घेतलंय आणि आपण ही या प्रेक्षकांसमोर या ठिकाणी आहे अशी दाखवणार आहोत. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.